मित्रांनो, भाजपचे मुसलमान दुश्मन आहेत, फॅक्ट. पण अजितदादा मुसलमानांमध्ये इनरोड्स मिळवण्याच्या प्रयत्नात आहेत. त्यांनी विधान परिषदेवरला आपला मुसलमान आमदार जो आहे, त्यांनी सहा वर्षात काहीही केलंय नाही केलंय याचं कसलाही पत्ता नाही. त्याचं नाव पण मी आता परवा ऐकलं, ते म्हणलं हा हा होता आमदार विधान परिषदेवर, पण त्याला परत तिकीट दिलं. नवाब मलिक तर त्याचं पुनर्वसन अजितदादांना करायचं आहे आणि ते फार वेगळ्या प्रकारे करायचं आहे. जर मंत्रिमंडळ विस्तार झाला तर अजितदादांची इच्छा आहे की नवाब मलिकलाच घ्यायचा, कारण महाराष्ट्रामध्ये सर्वात कम्युनल मरा मुसलमानांना आवडणारा नेता यांच्याकडला तोच आहे. मंत्रिमंडळ विस्तार होणार नाही अशी माझी माहिती आहे, पण झाला तर अजितदादांतर्फे नवाब मलिक, क्या बात है, हे मालिक क्या हो रहा है. फडणवीस आणि शिंदेने विरोध केला पाहिजे. नवाब मलिकला कसलं घेताय तुम्ही? पण नवाब मलिक आहे त्यांच्या यादीमध्ये, पहिल्या क्रमांकावर आहे मंत्रिमंडळ विस्तारात. आणि बरं, काही निवडून येण्याचं आणि याचा त्याचा प्रश्नच नाही, तो आहेच. त्यामुळे मुसलमानांमध्ये इनरोड करण्याच्या प्रयत्नात अजितदादा आहेत. त्याचा फायदा होईल का तोटा होईल? आधीच अजितदादांबद्दल अप्रियता आहे भाजपवाल्यांमध्ये. जर ते मुसलमानांचा अनुनय करतायत आणि वर म्हणतायत की मुसलमानांची तुमची गेलेली मतं मी मिळवून देतो, तर भाजपवाल्यांचा राग आणखीन वाढेल. विशेषतः हिंदुत्वनिष्ठांचा राग अजितदादांवरचा आणखीन वाढेल असं मला वाटतं. त्यांचा मुस्लिम अनुनय भाजप आणि शिंदेना परवडणारा नाही. हे दोघेही हिंदुत्वाचा दावा करतात, त्यामुळे त्यांनी अजितदादांना मुसलमान यांना उत्तेजन द्यावं आमदारांना आणि यांना, असं मला वाटत नाही. धन्यवाद.
ते गगनभेदी खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.